गोव्यामध्ये चोरट्यांच्या असंख्य टोळ्यांचा सुळसुळाट झाला असून घरं, मंदिरं तसंच दुकानं असुरक्षित बनली आहेत. 11 फेब्रुवारी रोजी रात्री उत्तर गोवा आणि दक्षिण गोव्यात या चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला. उत्तर रात्री 2 वाजण्याच्या सुमारास चोरांच्या टोळीनं बार्देश तालुक्यातील वेरे इथल्या प्रसिद्ध श्री शांतादुर्गा मंदिरात घुसून फंडपेटी फोडून पैसे लंपास केले. तर दक्षिण गोव्यातील सुरावली भागातल्या एका निवासी इमारतीमधील पार्किंग स्लॉटमधून चोरट्यानं दुचाकी लंपास केली. चोरट्यांचे हे कारनामे CCTV कॅमेऱ्यात कैद झालेत. या चोरट्यांनी मध्यरात्री 2 वाजता वेऱ्यातील श्री शांतादुर्गा मंदिराच्या प्रांगणात प्रवेश केला. त्यानंतर मागच्या बाजूने उभारलेल्या पत्र्याच्या शेडच्या लोखंडी खांबांवरून हे चोर मंदिराच्या छतावर चढले. छपराची कौलं काढून ते आतमध्ये शिरले. नंतर त्यांनी गर्भकुडीच्या समोरच ठेवलेल्या फंडपेटीचं कुलूप तोडलं आणि आतली सर्व रक्कम लंपास केली. चोर शिडीचा आधार घेऊन पुन्हा आलेल्या वाटेनंच चढून पशार झाले. चोरीचा हा प्रकार CCTV फुटेजमध्ये कैद झाला आहे. बुधवारी 6 वाजण्याच्या सुमारास पुजाऱ्यानं मंदिराचा दरवाजा उघडला तेव्हा हा प्रकार समोर आला. साळगाव पोलिसांनी 4 अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा नोंद केला आहे. दरम्यान दक्षिण गोव्यातल्या सुरावली भागात राहणारे सेबी यांची सुमारे 1,60,000 रुपयांची दुचाकी चोरट्यानं लंपास केली. हा चोरटा पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास सायकलवरून निवासी इमारतीच्या बाहेर आला. तिथं त्यानं सायकल उभी केली. नंतर गेट उघडून तो इमारतीच्या परिसरात घुसला. त्या ठिकाणी पाहणी केली आणि हँडल लॉक नसलेली दुचाकी ढकलत इमारतीच्या गेट बाहेर आणली. तिथून दुचाकीवरून तो पशार झाला. चोरीची ही घटना देखील इमारतीच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी कोलवा पोलिसांनी तक्रार नोंद केली आहे. दरम्यान फोंडा तालुक्यातील बोरी सर्कलजवळील माजी सरपंच कोस्टाल लुईस यांच्या बंगल्यात चोरट्यांनी धाडसी चोरी करत लाखो रुपयांच्या मालमत्तेवर डल्ला मारलाय. या चोरट्यांनी बंगल्याच्या मुख्य दरवाजाचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. नंतर कपाटातील सुमारे 1.3 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने तसंच 20,000 रुपयांची रोकड लंपास केली. केवळ दागिने आणि पैशांवरच न थांबता चोरट्यांनी बंगल्यात असलेल्या सुमारे 60,000 रुपये किमतीच्या 20 विदेशी बाटल्या देखील लंपास केल्या आहेत. या घटनांमुळं चोरांच्या टोळ्या इथल्या police यंत्रणेला अजिबात घाबरत नसल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.